गेवराई तालुक्याचा. हा, ठीक आहे, ठीक आहे. कथा एका शूराची, वीराची, एका झोपडीतल्या फाटक्या पोराची. अरे ए, जरांगे पाटलाची संपत्ती माहित आहे का तुम्हाला? 2 एकर जमीन, फुटका 10 पत्र्याचं घर, घरात तीन ग्रंथ आहेत त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. अरे कानात बोला, कोपऱ्यात चला, ओळखलं षडयंत्र, तो तरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला, नाही हटला, नाही बाटला, अरे नाही बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. ए, जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे. ही धगधगती आग आहे. भ्रष्टाचाराला राग आहे. हा तर जिजामातेचा वाघ आहे. अरे समाजासाठी हा हवा आहे, माझा प्रखर दावा आहे, हा तर सिंहाचा छावा आहे. अरे जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही उसळलेली अरबी समुद्राची लाट आहे. अरे लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे. अरे जरांगे पाटील कोहिनूरचा हिरा आहे, निळ्या आकाशात चकचकणारा ध्रुवाचा तारा आहे. हा कोरा आहे, म्हणून महाराष्ट्रात याचा दरारा आहे. अरे हा समाजाचा बुलंद आहे, मकरंद आहे, मराठा समाजाचा हा सुगंध आहे. अरे हा राजा आहे, सर्जा आहे, मनोजा नावाचा फार मोठा दर्जा आहे. अरे मुस्लिम समाज सुद्धा म्हणतोय, गरीब का बच्चा है, अच्छा है, सच्चा है, लुच्चा नहीं है. अरे जरांगे पाटलाची घोंगडी बैठक, आजच्या मंत्र्याची सभा, अरे लावा ताकद. <laughs> मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा काशी सर.
असा माणूस होणार नाही राजा हो. अरे, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, हे गरीब घराण्यात, हा, गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला. हा, आई बापाच्या पोटी नरसिंह जन्म आला, नरसिंह जन्म आला. हे रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. हे काय झालं पुढे? हे माझ्या वाघिणी, जिजा मातेच्या भगिनी, हे या मातीला दोन वीर दिले दोघींनी. हे अवतार आहे हा छत्रपतीचा. ताली बजाव. अवतार आहे हा छत्रपतीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. काय झालं पुढं? मराठ्याच्या मुलासाठी यांनी क्रांती केली मोठी. तुम्ही राहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी. हे, तुम्ही राहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी. यलगार आहे या भगत सिंगाचा. ताली बजाव माझ्या. हा, यलगार आहे या भगत सिंगाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. हा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. हा, काय झालं पुढं? संसार नाही पाहिला, हा, हा झगडतच राहिला. 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. हे, 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. हा, मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणी. काय झालं पुढं? तिथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार, आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर.
आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर. हा! हात मोडले, डोके फोडले, हा! तेथे रक्ताचे सडे पडले. हा! रडू लागला, रडू लागला सिंह सह्याद्रीचा मनोज जरांगे पाटील आहे. टाळी वाजवा. हा, हा, हा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. अरे सारा महाराष्ट्रातले पुढारी तिथं येऊ लागले, आमदार खासदार, लाल दिव्याच्या गाड्या, त्यात एक शकुनी मामा मधात घाली काड्या. हा, टाळी वाजवा. हा, आमदार खासदार मंत्रिमंडळ, त्यात दोन नाही आले पापी चंडाळ. हे क्रोध वाढला सरपंच, क्रोध वाढला सर्व महाराष्ट्राचा. मनोज जरांगे पाटील, टाळी वाजवा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील आहे. टाळी वाजवा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा, कोण्या वाघिणीचा, कोण्या वाघिणी. एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो. Thank you.
धन्यवाद शाहीर.
अरे, भावासारखा पाठीमागे उभे राहणारा आमचा सरपंच. आणि दादा म्हटल्यानंतर काय फिकीर नाही, अंबादास दादा पाठीमागे येतोय. वा, दादासाठी टाळ्या वाजवा, अंबादास दादासाठी. हा, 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 हा.
धन्यवाद शाहीर. खऱ्या अर्थानं स्वराज्याची आठवण आपण करून दिली. या ठिकाणी कीर्तनकार असतील, टाळकरी असतील, विणेकरी असतील, सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
एक नंबर, एक नंबर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
आतली गर्दी काढा पडा सगळी बाहेर. चला, आतली गर्दी कमी करा. चला चला, इकडे घ्या आधी, इकडे घ्या. चला, आतली गर्दी कमी करा. कोणी असो बाहेर घ्या. चला, सगळे आपलेच आहेत. चला, बाहेरच्यांना वाटतं ना आतमध्ये या. चला चला.
ते आपले काशीचं हो आपले चला म्हणाले. बाकी सगळे काढून म्हणजे आपले तिकडे राहणार आणि बॉडीगार्ड कवर केलं सकाळपासून.
नाही नाही.
पाकिट पैसे मूल्यवान वस्तू सांभाळा.
शांत होऊन जाऊ चालू नका. काय रे भैया?
नको नको दादा, पाया पडतो तुझ्या.
जवळ यायचं आणि ज्यांना शोधायचं त्यांना पण स्मारकाजवळ यायचं.
बाजूला रे. बाजूला हो ना.